नमस्कार शेतकरी बांधव, या शेतकऱ्यांचा कांदा बघा. हे एक शेतकरी आलेले आहेत, यांचा कांदा साईज खूपच मोठा आहे. हे म्हणतात की चार महिने या कांद्याची पीक आहे. ऐका कांदा.
आता अठ्ठावीस तारखेला कंप्लीट चार महिने होते. काळ जरा सा साधा आहे तेवढं काळ नाही, लय भारी आहे. त्याला एकशे वीस
शेतकरी बांधव, यांचा कांदा साईज खूपच मोठा होता. म्हणजे मी कॅमेरा अजून खूप जवळ घेतलेला नाही आहे, त्याच्यामुळं कांदा जरा एवढं लांबून असं दिसतंय, पण बऱ्याचपैकी कांदा यांचा साईज खूपच मोठा होता. यांचा या हा कांदा येण्यासाठी पीक, या कांद्याचं पीक पूर्ण चार महिने लागलेले आहेत. यांचं बियाणं ते सांगत होते, बियाणं येलोरा बियाणं होतं. तर शेतकरी बांधव तर शेतकरी बांधव अशा पद्धतीने आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहे. चोवीस डिसेंबर म्हणजे आजचा हा व्हिडिओ आहे. आज सकाळी मी जाऊन व्हिडिओची सुरुवात झालेली आहे. असं घंटी वाजवून लिलावची सुरुवात करण्यात आलेली आहे. चोवीस डिसेंबर आजचा हा व्हिडिओ आहे. बघूया भाव काय गेलेला आहे.
सव्वा छब्बीस, साडे छब्बीस, साडे छब्बीस, पौणे सत्तावीस, सव्वा सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, साडे सत्तावीस, पौणे अठ्ठावीस, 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 बराबर तीन वर करता, अठ्ठावीस, अठ्ठावीस, गुरु मालक आहे, अठ्ठावीस, अठ्ठावीस.
शेतकरी बांधव, हा कांदा मोहोळ इथून आला होता लिलावासाठी सोलापूर जिल्ह्यामध्ये. चौदाशे रुपये पन्नास के जी, अठ्ठावीस रुपये प्रति क्विंटल पडलेला आहे. शेतकरी बांधव, व्हिडिओ चांगला वाटला तर लाईक करा आणि सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. भेटू पुढील व्हिडिओ.